न्यूजना आपण बुलेटिनची सुरुवात करणार आहोत. पुण्यातील ड्रग्ज रॅकेटचं आता आंतरराष्ट्रीय कनेक्शन समोर येताना दिसतंय. या ड्रग्ज रॅकेटचं कनेक्शन हे पंजाब व्हाया इंग्लंड असल्याची माहिती मिळतेय. या ड्रग्ज रॅकेटचा मास्टरमाइंड हा मूळचा पंजाबचा आहे. हा मास्टरमाइंड आपल्या कुटुंबियांसह गेल्या अनेक वर्षांपासून इंग्लंडमध्ये आहे. 2016 मधल्या कुरकुंभच्या छाप्यामध्ये त्याला पकडण्यात आलेलं होतं आणि यावेळेला 350 किलो अंमली पदार्थ जप्त केले होते आणि या प्रकरणामध्ये हा मास्टरमाइंड कारागृहात शिक्षा देखील भोगत होता अशी माहिती समोर येते. कारागृहातच त्याची वैभव माने आणि हैदर शेख या दोघांची ओळख झाली आणि या सगळ्या drugs प्रकरणाला सुरुवात झाली. पुणे पोलिसांचा अत्यंत वेगवान तपास या सगळ्या प्रकारामध्ये सुरू आहे आणि या तपासाच्या दरम्यानच या सगळ्या धक्कादायक घडामोडी समोर येताना दिसत आहेत. या सगळ्याचा मास्टरमाइंड हा मूळचा पंजाबचा असून तो सध्या आपल्या कुटुंबियांसह इंग्लंडमध्ये असल्याची माहिती मिळतेय. 2016 मधल्या कुरकुंभच्या छाप्यात या मास्टरमाइंडला पकडण्यात आलेलं होतं आणि 350 किलोचे अंमली पदार्थ जप्त त्यावेळेला करण्यात आलेले होते आणि या प्रकरणामध्ये तो कारागृहात शिक्षा देखील भोगत होता आणि याच दरम्यान वैभव माने आणि हैदर शेख या दोघा आरोपींशी त्याची ओळख झाली आणि एकंदरीत या सगळ्या drugs प्रकरणाला, या सगळ्या drugs रॅकेटला ही सुरुवात झाल्याचं समोर येताना दिसतंय. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं अवघ्या 4 दिवसात विविध ठिकाणी छापेमारी करत कोट्यवधी रुपयांचं MD drugs जप्त केलंय. शहर पोलीस दलाकडनं आतापर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई मानली जाते. पुणे आणि कुरकुंभ यासह देशाची राजधानी दिल्ली इथं जात पोलिसांनी 2000 किलोहून जास्तीचं MD drugs जप्त केलेलं आहे. पुण्यात तयार केलेलं drugs पुणे, मुंबई, दिल्लीसह 5 शहरांमध्ये वितरित केलं जात होतं. पुणे पोलिसांनी विविध शहरांमध्ये छापे घालत हा सगळा ड्रग्सचा साठा जप्त केलाय. केमिस्ट्रीमध्ये PhD scholar असलेल्या युवराज भुजबळनं कुरकुंभच्या कारखान्यात एवढ्या मोठ्या प्रमाणावर drugs तयार केलं होतं. पुणे पोलिसांनी या drugs रॅकेटचा भांडाफोड करत एक आंतरराष्ट्रीय नेटवर्क उद्ध्वस्त केलाय. देशातली ही आजवरची सर्वात मोठी कारवाई मानली जाते.
एक्झॅक्ट वेईंग आणि ते सगळे प्रोसिजर सुरू आहे, परंतु पुण्याला जी वेगवेगळ्या ठिकाणातून प्रथम दिवशीपासून आत्तापर्यंतची जी साठा आहे ते अंदाजन 717 किलो MDची आहे. दिल्ली येथे टोटल जे प्रेमायसेसमध्ये काल करण्यात आली त्यामध्ये एकूण 970 किलोची साठा दिल्ली येथे मिळालेली आहे.
दिल्ली येथील झालेली तपासामध्ये अंदाजन 5 आरोपीला ताब्यात घेण्यात आलेली आहे. तिथे काही एका कुरिअर कंपनीचे माध्यमातून यापैकी काही साठा देशाचे बाहेर पण जात होता अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. त्या दृष्टिकोनातून अधिक तपास सुरू आहे.
आणि या दोन्ही घडामोडींसंदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. वैभव, या पुणे drugs प्रकरणाचं आंतरराष्ट्रीय कनेक्शन देखील आता उघडकीला आलेलं आहे. पंजाब वाया इंग्लंड असं हे कनेक्शन असल्याचं समोर येत आहे. या सगळ्या संदर्भातली वैभव काय नेमकी माहिती सांगताय?
अजिंक्य, या ड्रग रॅकेटचा जो मुख्य सूत्रधार आहे, ज्याला सॅम उर्फ ब्राऊन अशी वेगवेगळी टोपण नाव आहेत, हा मूळचा पंजाबचा असल्याचं समजतंय. त्याची आई ही पंजाबी असल्याचं समजतंय आणि तो ब्रिटिश नॅशनल असल्याचं तपासामध्ये समोर आलेलं आहे. 2016 साली झालेल्या एका कारवाईमध्ये, कुरकुंभमधल्याच एका कारवाईमध्ये नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या त्याला अटकही करण्यात आलेली होती. आणि या गुन्ह्यात सुरुवातीला जे अटक करण्यात आलेले दोन पेडलर आहेत, वैभव माने आणि हैदर शेख, या दोघांची ओळख तिथेच जेलमध्ये या सॅम उर्फ ब्राऊन याच्याशी झालेली होती. त्याचा पासपोर्ट पोलिसांच्या ताब्यामध्ये मिळालेला आहे, मात्र त्याचं आयडेंटिफिकेशन आणि लोकेशन या दोन गोष्टी सध्या पोलिसांच्या रडारवरती आहेत. त्याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. तोच या सगळ्या कटाचा, या सगळ्या रॅकेटचा मुख्य सूत्रधार आहे हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. ज्यांनी 1800 किलो drugs कुरकुंभच्या कंपनीमध्ये बनवलं ते अनिल साबळे, अनिल उर्फ भीमाजी साबळे आणि युवराज भुजबळ. जो भुजबळ हा केमिकल एक्सपर्ट आहे, त्यानं PhD केलेली आहे, तो स्कॉलर आहे. पेपर प्रेझेंटेशनमध्ये त्यानं मॉलिक्युल फॉर्मेशनवरती थिसिस सबमिट केले असल्याची माहिती जी आहे ती या रॅकेटचा मुख्य सूत्रधार जो आहे त्यानं लिंक्डइन वरून शोधून काढलेली होती आणि तिथून ऑनलाईन संपर्क करून त्यानं हे 1800 किलो MD बनवावं अशी गळ भुजबळला घातलेली होती.
हां
तिथून पुढे हे रॅकेट सुरू झालं. वेगवेगळ्या टप्प्यावर त्यानं वेगवेगळी लोकं याच्यासाठी वापरलीत.
हां
तयार झालेलं MD logistic करून दिल्लीला किंवा इतर ठिकाणी पोहोचवण्यासाठी वेगळी वेगळी लोकं, या सगळ्यांचा एकमेकांशी परिचय नसल्यामुळे हे रॅकेट जे ते प्रत्येकाला अर्धी अर्धी माहिती या प्रकरणातली आहे.
हां
केवळ मुख्य सूत्रधार जो आहे तो ताब्यामध्ये येत नाही तोपर्यंत हे रॅकेट जे आहे ते पूर्णपणे बस्ट होणार नाही.
हां
याचे आंतरराष्ट्रीय कनेक्शन जे आहेत ते अत्यंत गंभीर आहेत. याचं कारण यापूर्वी फूड पॅकेट्समधून रेडी टू ईट जे फूड पॅकेट्स असतात त्यातून काही प्रमाणातलं MD हे कुरिअरनं लंडनला पोहोचलं असल्याची माहिती सुद्धा पोलीस आयुक्तांनी दिलेली आहे.
बर
त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावरती 1800 किलोपर्यंतचं MD तयार झाल्यानंतर ते कुठल्या कुठल्या भागामध्ये वितरित होणार होतं, त्याचं कन्झम्पशन सगळ्यात जास्त कुठल्या भागात होतं, हा सगळ्यात जास्त चिंतेचा विषय आहे अजिंक्य.
हां हां ठीक आहे वैभव, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. आणि नंतरची अत्यंत